सार्वजनिक बांधकाम विभागाने रेल्वे पुलाचे संरचनात्मक लेखापरीक्षण केल्यानंतर पोलिसांनी जड वाहनांच्या वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याची सूचना जारी केली. गुरुवारी दुपारी या पुलावर मोठे बोर्ड लावून हा पूल जड वाहनांसाठी बंद करण्यात आला. शहर वाहतूक पोलिसांनी या संदर्भात एक अधिसूचना जारी करून त्याची अंमलबजावणी सुरू केली. गुरुवारी दिनांक 24 जुलै रोजीपासून जड वाहनांची वाहतूक रेल्वे पुलावरून बंद करण्याबाबतचा फलक लावण्यात आला. त्यामुळे आता या पुलावरून दुचाकी, ऑटो, चारचाकी, कार वगळता सर्व प्रकारच्या बसेस, मालवाहू जड वाहन यांना प्रवेशबंदी असेल. बुधवारी रात्री 8 वाजल्यापासून राजकमल चौक, हमालपुरा, जयस्तंभ चौक, रेल्वे स्थानक चौक या मार्गांना जोडणाऱ्या रेल्वे उड्डाणपुलावरून सर्व प्रकारची मालवाहू, हलकी व जड वाहनांना प्रवेशबंदी राहील. त्यात मिनीडोर, ट्रक, टिप्पर, लहान ट्रक आणि इतर लहान मालवाहू वाहनांचा समावेश आहे. हमालपुराकडून येणाऱ्या वाहनांना बसस्थानकामार्गे रेल्वे स्थानक, मॉर्चरी टी पॉईंट असे यावे लागेल. बसस्थानकाकडून येणाऱ्या जड वाहनांना बसस्थानक, मॉर्चरी टी पॉईंट असे यावे लागेल. राजकमल चौक, जयस्तंभ चौककडून येणाऱ्या जड वाहनांना राजापेठ पोलीस ठाण्यासमोरून राजकमल चौक, जयस्तंभ चौक, मालवीय चौक या मार्गांचा अवलंब करावा लागेल. AMRAVATI शहरातील रेल्वे पूल 1963मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बांधण्यात आला होता. आता या पुलाचे आयुष्यमान संपुष्टात आल्याचा अहवाल सदर विभागाने लेखापरीक्षणानंतर दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.